चिवडा आपण बऱ्याच प्रकारचा खाल्लेला आहे. पोह्याचा चिवडा, बटाट्याचा चिवडा, साबुदाण्याचा चिवडा वगैरे वगैरे. पण तुम्ही रव्याचा चिवडा कधी ट्राय केलाय का? आज आपण मस्त कुरकुरीत रव्याची शेव बनवणार आहोत आणि त्यापासून अगदी चविष्ट आणि अगदी वेगळ्या प्रकारचा चिवडा बनवणार आहोत. रेसिपी खूप छान आहे, तसंच सोपीसुद्धा आहे, म्हणून पटकन सुरू करूया. एका भांड्यामध्ये 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. आता हीच वाटी आपण पुढच्या मेजरमेंटसाठी वापरणार आहोत. हे भांडं गॅसवर ठेवायचं आणि पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की गॅस अगदी बारीक करायचा आणि ज्या वाटीने पाणी घेतलेले आहे त्याच वाटीने 2.5 वाट्या जाडा रवा घालून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. रवा पाण्यात घातल्यानंतर लगेचच चमच्याने तो मिक्स करायचा. सगळ्या गुठळ्या अगदी व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत आणि रवा चांगला पाण्यामध्ये भिजला की यावर आता आपण झाकण लावून हा रवा साईडला ठेवायचा आहे. आता पुढच्या प्रोसेससाठी 2 ते 3 चमचे तूप गरम करायचं आणि गॅस अगदी बारीक ठेवून मस्त अर्धी वाटी शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत, जसे आपण चिवड्याला भाजतो त्याच पद्धतीने. शेंगदाणे चांगले भाजून झाले की एका साईडला काढून घेऊया आणि बदाम अर्धी वाटी घेतलेले आहेत, या अशा प्रकारे मी कापलेले आहेत, तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे कापून घ्या. आणि बदामसुद्धा अगदी 2 ते 3 मिनिट बारीक गॅसवर मस्त भाजून घ्यायचे आहेत. याचा कलर फार चेंज करायचा नाही. बदाम भाजून झालेले आहेत ते सुद्धा आपण बाजूला काढून घेऊया. सगळे ड्रायफ्रूट वेगळे वेगळे भाजल्यामुळे त्याची चव बदलत नाही आणि रंगसुद्धा बदलत नाही. तसंच आता काजूसुद्धा अर्धी वाटी घेतलेले आहेत, ते सुद्धा मस्त भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट काजू भाजून घ्यायचे आहेत. तर भाजलेले काजूसुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर 2 ते 3 सेकंदासाठी मनुके परतवून घेणार आहे. तर इथे ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, क्वांटिटी पण तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. उरलेल्या तुपामध्ये मी मखाणे बारीक गॅसवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर मखाणेसुद्धा मस्त कुरकुरीत भाजलेले आहेत. आता मखाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्येच भाजलेले ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर शेंगदाणे घालून घ्यायचे. चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा चाट मसाला आणि पावडर शुगर 2 चमचे. आता हे सगळं मिक्स करून आपण हे साईडला ठेवून देऊया. आता आपण शेवाचं प्रिपरेशन करायचं आहे. त्यासाठी 3 उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. बटाट्याच्या वरची साल काढून घ्यायची आणि मग त्यानंतर किसणीवर आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. याच्या फोडी जराही राहिल्या नाही पाहिजेत बटाट्याच्या, असा बारीक किस करून घ्यायचा आहे. सगळा बटाटा किसून झाला की यामध्ये भिजलेला रवा घालायचा आहे. इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रवा फार गरम नसावा, कोमट असायला पाहिजे, म्हणजे रवा मळतेवेळी आपल्या हाताला त्रास होणार नाही. रवा सगळा बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. रव्यामध्ये कुठे गुठळी असेल तर ती मोडून घ्यायची. बटाट्याची एखादी फोड आली असेल तर तीसुद्धा सॉफ्ट करून घ्यायची आहे. आता रवा मळतेवेळी जर का पाण्याची गरज लागली तर गरम पाणी वापरू शकता, पण शक्यतो लागणार नाही. आपलं रव्याचं, पाण्याचं आणि बटाट्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर मऊसूद असा हा रव्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
रवा मस्त मऊसूद मळून झालेला आहे. आता आपला जो चकलीचा साचा असतो, जो फक्त दिवाळीला बाहेर येतो, त्याला बाहेर काढायचा आहे. यामध्ये शेवाच्या 2 चकत्या असतात, जाडी आणि बारीक. मी इथे बारीक चकती वापरणार आहे आणि याची खरखरीत बाजू असते ती आपल्याला बाहेरच्या साईडने ठेवायची आहे. साच्याला संपूर्ण तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर पिठाचा एक छोटासा गोळा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि सगळीकडे तेल लावून झालेलं आहे. आता मस्त याचा बारीक शेव आपल्याला गाळून घ्यायचा आहे. पीठ अगदी मऊसूद असल्यामुळे शेव अगदी इझिली बाहेर येतो, हाताला अजिबात त्रास होत नाही. शेव तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच याला झाऱ्याने चमच्याने हलवायचं नाही, सेट व्हायला द्यायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकाल मस्त कुरकुरीत अशी रव्याची शेव तयार झालेली आहे. आता ह्या सगळा शेव एका आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट तयार करून ठेवलेले त्यामध्ये हा शेव मिक्स करायचा आहे. मस्त चवीला अप्रतिम असा हा चिवडा लागतो. सगळा शेव आपण ह्या ड्रायफ्रूटमध्ये मिक्स केल्यानंतर आतमध्ये जे आपण मसाले वापरले ते छान मिक्स होतात आणि त्यानंतर एका एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही हा शेव भरून ठेवू शकता आणि हवा तेव्हा एन्जॉय करू शकता. तर रेसिपी खूप मस्त आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर आजची रेसिपी कशी झालेली आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करा, तुमच्या घरीसुद्धा सगळ्यांना आवडेल. मग अशी छान छान रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया आपण अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.